जय महाराष्ट्र मित्रांनो, चीनमध्ये HMPV म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरसची लागण होणाऱ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होत आहे. त्यामुळे नव्याने रुग्णसंख्या वाढवणारा हा व्हायरस COVID सारखाच तर नाही ना? याची लक्षणं काय आहेत, तो कसा पसरतो, याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पडलेला पहिला प्रश्न म्हणजे चीनमध्ये पसरणारा चीनमधील HMPV हा व्हायरस COVID सारखाच आहे का? तर मित्रांनो, याचे उत्तर नाही असे आहे. सर्वात आधी या विषाणूची ओळख 2001 मध्ये करण्यात आली होती. अभ्यासाअंती हा विषाणू 50-60 वर्षांपासून जगभरामध्ये प्रसार पावलेला आहे. एवढेच नव्हे तर जगात अनेक ठिकाणी नागरिकांमध्ये या विषाणू विरोधात लढणाऱ्या अँटीबॉडीज सापडल्या आहेत. तर मित्रांनो, HMPV या व्हायरसची लक्षणे काय आहेत ते बघूया. यामध्ये खोकला, ताप येणे, नाक बंद होणे, घसा खवखवणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे इत्यादी या आजाराची लक्षणे आहेत. त्यामुळे या आजाराची लक्षणे असणाऱ्या व्यक्तींपासून स्वतःला लांबच ठेवा. तर मित्रांनो, या व्हायरसमुळे जागतिक महासाथ येऊ शकते का? HMPV व्हायरसची ओळख सर्वात आधी 2001 मध्ये करण्यात आली होती. अभ्यासाअंती हा विषाणू 50-60 वर्षांपासून जगभरामध्ये प्रसार पावलेला आहे. एखाद्या जुन्या विषाणूपासून COVID सारखी महासाथ येण्याची शक्यता अतिशय कमी असते. केवळ जुन्या विषाणूमध्ये काही मोठे जनुकीय बदल झाले तरच असे घडू शकते. काळजी काय घ्यायची ते बघूया. सध्या उपलब्ध माहितीनुसार HMPV virus हा सर्दी खोकल्यासारखा आहे असे दिसून येते. HMPV virus जरी धोकादायक नसला तरी घरातून बाहेर पडण्यापूर्वी मास्क घाला, तसेच सर्दी खोकला झालेल्या व्यक्तींपासून लांब राहा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. कोणत्याही आजारात ज्यांची immunity चांगली असते त्यांना कोणताही धोका नसतो. त्यामुळे फळे, भाजीपाला खाणे, प्रथिने खाणे, व्यायाम करणे, पुरेशी झोप घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील आवश्यक ती काळजी घेतील. आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.